Daryapur तालुक्यातील अनेक ठिकाणी सोनपावलाच्या पावलांनी गौराईचे वाजत गाजत थाटात स्थापना झाली. गणपती उत्सव दरम्यान गौराई म्हणजे महालक्ष्मी हा सण सुद्धा साजरा करण्यात येतो. अडीच दिवसाचे माहेर घेऊन येणाऱ्या गौराई यांना मोठ्या गाजावाजात स्थापना केली जाते. अशातच Daryapur तालुक्यातील सर्वात मोठे गाव असलेले येवदा गावातील दिगंबर दावेदार राहणार रामनगर यांच्या निवासस्थानी गौराईची मोठ्या थाटामाटात उत्साहात स्थापना करण्यात आली व गावातील नागरिकांना महाप्रसाद सुद्धा करण्यात आला. तसेच गावातील रहिवासी असलेले नरेंद्र लायळे यांच्या निवासस्थानी सुद्धा मोठे आकर्षक गौराईची स्थापना करण्यात आली. गौराईची पूजा अर्चना करून सर्वप्रथम गौराईला महाप्रसादाला भोग चढवतो व नंतर गावकऱ्यांना महाप्रसाद दिला जातो, अशी प्रथा असल्याचे समजते. गौराईच्या उत्साहात परिसरातील आयाबाया, गावाबाहेर असलेल्या लेकबाय ह्या सुद्धा हजेरी लावतात. सकाळी उठून सडा सारवण रांगोळी काढतात. यावेळेस मोठ्या चैतन्याचे वातावरण निर्माण होत असल्याचे दिसून येते. Rameshwar Bakode, the sting operation news, Yeoda.